नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं khabarnamanews मध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
आज कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये शेतकरी संघटनेचे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग चालू झाली. या मीटिंगमध्ये ऊस परिषदेचं नियोजन ठरलं. आत्ता जी 25-26 कारखान्याचं कर्शिंग चालू होणार आहे, 24-25 झालेलं आहे. मागच्या ऊसाला 5,000 रुपयाची मागणी आहे. संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. कांदा बटाट्यासह सर्व शेतीमालावरील निर्यात बंद्या उठल्या पाहिजे. गोवंश हत्याबंदीचा कायदा हा रद्द झाला पाहिजे. अशा अनेक प्रश्नावर हे शेतकऱ्यांच्यात आम्ही जागृती करून जाणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, ऊसाचा उत्पादन खर्च काढताना वाहतुकीला धरल्यात फक्त टनाला 270 रुपये आणि लागणीचा ते काटून तोडूपर्यंत धरलेले आहेत फक्त एका हेक्टरला 75,000 रुपये. म्हणजे आमचा उत्पादन खर्च कमी काढल्यामुळं ऊसाचा भाव कमी निघतोय. इकडे खताचे भाव बॅग झाले 2,000 रुपयाला आणि खत मात्र धरतात नगण्य. आम्ही ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करतो, त्यावेळेस आम्ही GST भरतो. मग आम्ही माघारी GST कुणाकडून घ्यायचा? आम्हाला GST मिळत नाही. त्यामुळं आज शेतकरी कर्जबाजारी होऊन शेतकऱ्याच्या घरात, बागायतदाराच्या सुद्धा घरात पाहुणा पोरगी द्यायला तयार नाही. म्हणून या ऊसाच्या परिषदेमधून भागात सगळ्या ऊस उत्पादक असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, त्याच्या घरात आम्ही ही सगळी जागृती करणार आहे. 5 तारखेला ह्याचा <coughs> पाबळ शिक्रापूर रोडला जो चौफुल आहे तिथलं मंगल कार्यालय, मयुरी मंगल कार्यालयात हा कार्यक्रम होणार आहे. आणि रघुनाथ दादा पाटलांच्या अध्यक्षतेखाली 11 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल 5 ऑक्टोबरला. त्याच्यामुळं सर्व महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांनी हजेरी लावली पाहिजे. एवढं सगळ्या ऊस उत्पादकाला, कर्जमुक्ती कर्जदारांना आवाहन करत आहे.